राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना वाढदिवस साजरा न करता होणारा खर्च मुख्यमंत्री सहाय्यता निधी किंवा रक्तदान शिबिर तसेच वृक्षारोपण व सामाजिक कामासाठी वापरण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मानखटाव विधानसभा मतदारसंघातील दहिवडीत जवळपास 200 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच अनेक ठिकाणी वृक्षारोपणही करण्यात आले. रक्तदानस्थळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, भाजपा कार्यकारिणी सदस्या सौ सोनिया गोरे, अरुण गोरे, मंडल अध्यक्ष गणेश सत्रे, दहिवडीच्या नगराध्यक्षा नीलम जाधव, संजय गांधी, सिद्धार्थ गुंडगे, बाळासाहेब सावंत, किसन सस्ते, नगरसेवक रुपेश मोरे, स्वराज करिअर अकॅडमीचे संस्थापक कमांडो सुनील काटकर, किसन वीर नाना, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष किरण पोळ, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विशाल घोरपडे यांच्यासह भारतीय जनता पार्टीसह युवा मोर्चाचे कार्यकर्ते, नगरपंचायतीचे कर्मचारी यांनी हिरिरीने सहभाग घेऊन रक्तदान शिबिर पार पाडले. स्वराज करिअर अकॅडमीच्या 50 विद्यार्थ्यांनी रक्तदान केले, त्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.